अ, सन्माननीय नैसर्गिक शेती प्रशिक्षणार्थी आदरणीय बोरसे, डॉक्टर बोरसे मॅडमजी, अ, आमचे मार्गदर्शक अ, राजेंद्र पाटीलजी, तीन दिवसापासून आपण सगळेजण सकाळी अगदी ठरल्याप्रमाणे प्रशिक्षणाच्या स्थळी हजर होते. आज तिसरा शेवटचा दिवस आपला प्रशिक्षणाचा, अगदी आनंदात सगळे तिघं दिवस मजेत गेले. नैसर्गिक शेती ही आज काळाची गरज बनलेली आहे. आज आपण रजिस्ट्रेशन म्हणून पाचशे रुपये जे भरले किंवा भरतात, उद्या पाच हजार रुपये देऊन सुद्धा आपण वेटिंगवर राहाल, याच्यात कद कोणतीच शंका नाही. माझं एरंडोल येथे गेल्या सतरा वर्षापासून कृषी केंद्र आहे. मी माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांना सांगेल, बाबा हे <clears throat> रासायनिक निविष्ठा न घेता तू स्वतः बनव. माझे जे मिळालेलं ज्ञान आहे मी त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि अशाच प्रकारे धडपडणारे हे दाम्पत्य, यांना त्यांची ओपीडी नाही का हो? ओपीडी नाही का त्यांना? त्यांची एवढी ती अवलिया धडपड पाहून मनाला खूप वाटतं की आपण पण प्रत्यक्षात काही ना काही शि खारीचा वाटा उचलावा. या हेतूने प्रेरित होऊन पुढील कार्य मी त्यांच्या मार्गदर्शनाने करत राहील. माझ्या कृषी केंद्राचे केमिकल औषधी विकले गेले नाही तरी चालेल, पण उद्याची पिढी समृद्ध झाली पाहिजे, आरोग्यदायी झाली पाहिजे. धन्यवाद. नैसर्गिक शेती मंगलम, राष्ट्रमंगलम.